जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालू आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर धम्मध्वज यात्रा सुरू आहे. काही दिवसापूर्वी मालेगाव येथे खूप मोठी सभा घेण्यात आली. या सभेला लाखोंच्या संख्येने बौद्ध बांधवांनी हजेरी लावली. भंते विनयचार्य यांनी महाबोधी महाविहार मुक्तीसाठी खूप मोठी घोषणा केलेली आहे. तसेच आणखीन एक खूप मोठी माहिती समोर येत आहे की भंते विनयचार्य, आकाश लामा आता एकत्र येऊन हे आंदोलन पुढे नेणार आहेत. भंते विनयचार्य म्हणाले होते की कशा पद्धतीने मला षडयंत्र करून जेलमध्ये पाठवले हे मला चांगलेच माहीत आहे, कोणी पाठवले हे मला चांगलेच माहीत आहे, परंतु समाजासाठी आणि महाबोधी महाविहारासाठी आपापसात भांडणं करणे बसणे चुकीचे आहे. आपापसातील सर्व प्रकारचे मतभेद विसरून महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी सर्व लोकांनी एकत्र येऊन आंदोलन करणे गरजेचे आहे. हे आंदोलन वेगवेगळ्या पद्धतीने न करता सर्वांनी एकत्र येऊन करणे गरजेचे आहे आणि म्हणूनच समाजासाठी आम्ही एकत्र येण्याचे ठरवले आहे. माझ्यासोबत जे काही चुकीचे घडले आणि मला 2 महिने जेलमध्ये राहावे लागले हे मी समाजासाठी आणि महाबोधी महाविहार मुक्तीसाठी विसरण्यास तयार आहे. आकाश लामा आणि भंते विनयचार्य एकत्र येण्याची शक्यता आहे. तद्वतच भंते नागार्जुन सुरई ससई, भंते ज्ञानज्योती, भंते विनयचार्य हे आता एकत्रच व्यासपीठावर बसलेले आहेत. महाबोधी महाविहार मुक्तीसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर धम्मध्वज यात्रेचे आयोजन करण्यात आलेले होते आणि संपूर्ण महाराष्ट्रभर ही धम्मध्वज यात्रा काढण्यात येणार आहे. लाखोंच्या संख्येने या आंदोलनामध्ये लाखोंच्या संख्येने बौद्ध बांधव सहभाग घेत आहेत. महाबोधी महाविहार आता मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. कोर्टामध्ये देखील महाबोधी महाविहार मुक्तीसाठी लढाई चालू आहे, परंतु अद्यापही कोर्टामध्ये यावरती सुनावणी झालेली नाही. तारीख पे तारीख असे सुप्रीम कोर्टाचे सध्या चालू आहे. महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी राष्ट्रव्यापी जन आंदोलन उभे केले पाहिजे आणि हेच राष्ट्रव्यापी जन आंदोलन उभे करण्याचे काम भंते विनयचार्य सध्या करत आहे. यामध्ये भंते विनयचार्य असो, भंते ज्ञानज्योती असो, भंते सुरई नागार्जुन सुरई ससई असो, भंते सुमित रतन असो, असे असंख्य बौद्ध भिक्षू या आंदोलनामध्ये सहभाग घेत आहेत. तद्वतच विदेशातील बौद्ध बांधवांनी देखील या आंदोलनाला आपला पाठिंबा दिलेला आहे. विदेशातील प्रसिद्ध बौद्ध अभिनेत्यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. काही दिवसापूर्वी हाँगकाँग येथे आंतरराष्ट्रीय बौद्ध परिषदेचे आयोजन करण्यात आले होते आणि या परिषदेमध्ये प्रसिद्ध अभिनेते जॅकी चॅन गेले होते आणि त्यांनी देखील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला आपला पूर्ण पाठिंबा जाहीर केलेला आहे. तद्वतच हॉलिवूडचे बुद्धिस्ट सेलिब्रिटी टोनी झा यांनी देखील या आंदोलनाला आपला पाठिंबा दिलेला आहे. तसेच चायनाचे सुपरस्टार बुद्धिस्ट ॲक्टर जेटली यांनी देखील या आंदोलनाला आपला पाठिंबा दिलेला आहे. काही दिवसापूर्वी सरन्यायाधीश भूषण गवई यांनी देखील महाबोधी महाविहारच्या बाबतीत आपले मत व्यक्त केले होते. महाबोधी महाविहार हे बौद्धांचेच आहे. तिथे तथागत भगवान गौतम Buddha आंना ज्ञानाची प्राप्ती झाली होती. महाबोधी महाविहार हे बौद्धांना देण्यासाठी सर्व काय ते कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली जाईल असे मत सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केले होते. महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी प्रथमतः पार्लमेंटमध्ये चंद्रशेखर आझाद यांनी आवाज उठवला होता. हे जे आंदोलन आहे केवळ बौद्ध भिक्षूंनी चालवले पाहिजे असे नाही, तर समस्त बौद्ध लोकांनी या आंदोलनामध्ये स्वतःचा सहभाग घेतला पाहिजे. या देशामध्ये जितके आंबेडकरवादी नेते आहेत या सर्वांनी एकत्र येऊन हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. राष्ट्रव्यापी जन आंदोलन उभे केले पाहिजे. सगळीकडे फिरून या आंदोलनाच्या बाबतीत जनजागृती केली पाहिजे. विदेशामध्ये देखील बौद्ध राष्ट्रातील बौद्ध लोकांनी या देशाच्या प्रधानमंत्र्यांना निवेदन दिले होते, मागणी केली होती की महाबोधी महाविहार मुक्त करा आणि या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी त्यांना आश्वासन दिले होते की आम्ही महाबोधी महाविहार मुक्त करू. परंतु सध्याचे चित्र असे आहे की या देशाचे सरकार विदेशात जाते, आम्ही Buddha आच्या देशातून आलो आहे असे सांगतात आणि विदेशातून करोडो अरबो रुपये आणतात आणि त्याच Buddha आच्या देशामध्ये या करोडो अरबो रुपयेचा वापर Buddha आंचा अपमान करण्यासाठी केला जातो. ज्या ठिकाणी तथागत भगवान गौतम Buddha आंना ज्ञानाची प्राप्ती झाली तिथे सम्राट अशोकाने महाबोधी महाविहार बांधले. या महाबोधी महाविहारवरती महंत लोकांनी बेकायदेशीररित्या कब्जा केलेला आहे. जगभरातून जो करोडो अरबो रुपयाचा निधी बौद्ध धर्माच्या प्रसार प्रचारासाठी दिला जातो या महाबोधी महाविहारला, या निधीचा गैरवापर या देशातील या महाविहारातील महंत लोक करत असतात. या निधीला वापर करण्याचा अधिकार येथील बौद्ध प्रशासनाला नाही. बौद्ध भिक्षू केवळ शोपीस म्हणून तिथे ठेवण्यात आलेली आहेत. 1949 सालचा BT act हा पूर्णपणे संविधानाचे उल्लंघन करणारा कायदा आहे. भारतीय संविधानामध्ये डॉक्टर आंबेडकर यांनी साफ शब्दात लिहिले आहे की हे संविधानाची अंमलबजावणी झाल्यानंतर, हे संविधान अंमलात आणल्यानंतर या संविधानाच्या अगोदर अस्तित्वात असलेले सर्व कायदे हे रद्द होतील. 1950मध्ये भारतीय संविधानाची अंमलबजावणी झाली आणि हा सदरचा कायदा 1949 साली करण्यात आला होता. भारतीय संविधानाच्या अंमलबजावणी झाल्यानंतर हा 1949 साली तयार करण्यात आलेला कायदा हा आपोआपच रद्द होणे गरजेचे होते, परंतु तसे झाले नाही.
या विरोधात सरकारच्या विरोधात गुन्हा नोंद झाला पाहिजे. सुप्रीम कोर्टाने याबाबतीत ॲक्शन घेणे गरजेचे आहे. संविधान लागू होण्या अगोदरचे सर्व कायदे रद्द का करण्यात आले हा प्रश्न कोर्टाने सरकारला विचारणे गरजेचे आहे, परंतु असे होताना दिसत नाही. कारण की हे जे सध्याची जी परिस्थिती आहे, सध्याचे जे शासन प्रशासन आहे ते पूर्णतः भारतीय संविधानाचे उल्लंघन करणारे, भारतीय संविधानाच्या विरोधात कार्य करणारे आहे. भारतीय संविधान बदलून त्यांना मनुस्मृतीचे राज्य या देशामध्ये आणायचे आहे आणि म्हणूनच हे सर्व काही षडयंत्र चालू आहे. आणि मनुस्मृतीचे राज्य येण्यासाठी या देशातीलच बहुजन समाज आणि स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेणारे काही दलाल लोकच यांना पाठिंबा देत आहेत, खतपाणी घालत आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या 22 प्रतिज्ञा दिल्या होत्या त्या पूर्ण विचार करून अभ्यास करून दिल्या होत्या, परंतु या 22 प्रतिज्ञाचे आचरण करायला या लोकांना जमत नाही. या लोकांना अद्यापही अजून समजलेले नाही की या 22 प्रतिज्ञा आणि भारतीय संविधान हे त्यांच्या स्वातंत्र्याचे मुखपत्र आहे, हे स्वतंत्र कवच आहे. जर आपण 22 प्रतिज्ञाचे उल्लंघन केले तर आपण पुन्हा एकदा गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञांना बौद्ध धर्माचे आचरण करून महाबोधी महाविहारासाठी समस्त बौद्ध बांधवांनी एकत्र येऊन आंदोलन करणे गरजेचे आहे. आपापसातील सर्व प्रकारचे मतभेद विसरून एकत्र येऊन आंदोलन करणे गरजेचे आहे आणि यासाठीच भंते विनयचार्य यांनी आंदोलनाची घोषणा केलेली आहे आणि ते म्हणाले आहेत की आपण सर्वांनी आपापसातील सर्व प्रकारचे मतभेद विसरून महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्म मिशनसाठी एकत्र येऊन आंदोलन करणे गरजेचे आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha डॉक्टर आंबेडकर सम्राट अशोक यांच्या चरणाचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनल व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचार सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.